नमस्कार, माहिती माझी फायदा तुमचा या चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तुरटीचे त्वचेसाठीचे फायदे. तुरटीला इंग्लिशमध्ये ॲलम असे म्हणतात. तुरटीमध्ये ॲस्ट्रिजंट प्रॉपर्टीज असते, तसेच अँटीसेप्टिक, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असते. त्वचेसंबंधीचे कुठलीही समस्या असेल तर तुरटीमुळे आपण ती दूर करू शकतो. ओपन पोर्स घालवण्यासाठी तुरटीचा उपयोग होतो. तसेच चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी, चेहऱ्यावरील काळे डाग, मुरूम, फुटकुळ्या घालवण्यासाठी तुरटीचा उपयोग होतो. तसेच चेहऱ्यावरील रिंकल, सुरकुत्या घालवण्यासाठीही तुरटीचा उपयोग होतो. चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी तर तुरटी ही अतिशय रामबाण काम करते. मात्र तुरटीचा अतिवापराने एक दुष्परिणाम होतो, ते म्हणजे तुरटीच्या अतिवापराने स्किन कोरडी पडते. म्हणून याचा आठवड्यातून दोन वेळाच वापर करायचा आहे. त्यामुळे तुरटीचा वापर केल्यानंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावणे हे गरजेचे आहे. किंवा मग त्याची ज्यांची स्किन ही खूप कोरडी आहे त्यांनी तुरटीचा वापर हा खूप कमी करणे गरजेचे आहे, नाहीतर याच्या अतिवापरामुळे त्वचेवर दुष्परिणाम दिसू शकतात. यासोबतच दुसरी वस्तू लागणार आहे ते म्हणजे खोबरेल तेल. खोबरेल तेलामध्ये सुद्धा anti microbial, anti inflammatory, antioxidant properties असल्यामुळे चेहऱ्यावरील मुरमाला कमी करतं, बॅक्टेरियाला मारतं, त्वचे त्वचेच्या आत जाऊन हायड्रेट करतं. आता आपण पाहूया चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी तसेच चेहऱ्यावरील डाग, पिंपल कमी करण्यासाठी तुरटीचा वापर कसा करायचा ते. सर्वात आधी आपण थोडंसं थोडंसं खोबरेल तेल घेऊया. व चिमूटभर, अगदी चिमूटभर तुरटीची पावडर घेऊया. या खोबरे तेलात आपण मिक्स करून घेऊया. आता ही तुरटीची पावडर कशी बनवायची, तर एक खलबत्ता घेऊन त्यात थोडी तुरटी टाकूया आणि नंतर त्याची आपण पावडर बनवून घेऊया.
अशा प्रकारे तुरटीची पावडर आपल्याला मिळेल. तर आपण हे छानपैकी मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण आपण आपल्या चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटे हे मिश्रण आपल्या चेहऱ्याला लावून ठेवायचे आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर आपण आपला चेहरा हलक्या हाताने मसाज करून पंधरा ते वीस मिनिटं ठेवायचा आहे व नंतर आपला चेहरा एखाद्या फेसवॉशने धुवून टाकायचा आहे. चेहरा धुतल्यानंतरही तुम्ही न विसरता आपल्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचा आहे, त्यामुळे तुमची स्किन ड्राय पडणार नाही. मैत्रिणींनो, जशी तुरटी चेह चेहऱ्यावर ग्लो आणण्यास फायदेशीर आहे, तसेच ॲक्झिमा घालवण्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. फक्त तुरटी घेताना ती गावरान असणेही खूप गरजेचे असते. आजकाल नकली तुरटीसुद्धा दुकानात विकली जाते. आता तुम्ही म्हणाल की असली आणि नकली तुरटी कशी ओळखायची? ज्या तुरटीमध्ये चमक असते ती तुरटी नकली असते आणि ज्या तुरटीमध्ये शाईन नसते ती असली तुरटी असते. मैत्रिणींनो, आता तुमच्या पण लक्षात आलं असेल असली आणि नकली तुरटी कशी ओळखायची ते. मैत्रिणींनो, तुम्ही पण तुम तुरटीचा वापर करून तुमची स्किन गोरी करू शकता. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.